लक्ष्मी मातेच्या मूर्तीचे कमळ गायब. कमळ पूर्ववत बसवले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार, शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी. मिरज लक्ष्मी मार्केट येथील श्री लक्ष्मी मातेच्या मूर्तीचे कमळ गायब झाल्याने शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. आध्यात्मिकदृष्ट्या लक्ष्मी मातेची मूर्ती ही पवित्र कमळाच्या फुलावर विराजमान असते. मात्र सध्या मूर्ती लोखंडी सळीवर उभी असल्याचे चित्र दिसत आहे. या कमळाचे आसन तातडीने पूर्ववत बसवले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल, असा इशारा शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी दिला आहे. या प्रकरणी मिरज उपायुक्त स्मृती पाटील यांना निवेदन देण्यात आले असून लक्ष्मी मार्केट येथे सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने करण्यात आली. आंदोलनादरम्यान घोषणाबाजी करत संतप्त शिवसैनिकांनी महापालिकेच्या निष्क्रिय भूमिकेचा निषेध केला. विनायक सूर्यवंशी यांनी शहर प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर हे पहिलेच आंदोलन ठरले असून ते विशेष लक्षवेधी ठरले आहे. या आंदोलनात प्रकाश जाधव, सुरेश केंगार, सुधीर धोंगडे, अमित सूर्यवंशी, सुनील केंगार, संदीप दिंडे, संदीप कदम यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सूर्यवंशी म्हणाले की, किसान चौक येथील लक्ष्मी मार्केटमध्ये एकोणतीस लाख रुपये खर्चून सुशोभीकरण करण्यात आले. मात्र दुरुस्तीच्या नावाखाली कमळ काढण्यात आले आणि आजवर पुन्हा बसवले गेले नाही. लोकार्पणानंतर काही दिवसांतच कमळाचे आसन तुटले, यावरून दर्जाहीन काम झाले हे स्पष्ट होते. घाईघाईत सोहळा पार पाडण्याच्या हट्टामुळे मूर्तीच्या कामाकडे दुर्लक्ष झाले, असा आरोप त्यांनी केला. आम्ही वारंवार कमळ पूर्ववत बसवण्याची मागणी केली, पण महापालिकेने दुर्लक्ष केले. जर दोन दिवसांत मूर्ती कमळावर विराजमान झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. याचबरोबर तत्कालीन अधिकारी, नगरसेवक आणि ठेकेदार यांनी हिंदू धर्मीयांच्या धार्मिक भावनांचा अवमान केला आहे. त्यांच्या विरोधात भारतीय दंडसंहिता कलम एकशे त्रेपन्न ए आणि दोनशे पंच्याण्णव ए अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अशी मागणीही सूर्यवंशी यांनी केली.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. शिवसेना मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना वंदन करून आज मी माझ्या कामाची पहिली सुरुवात लक्ष्मी मातेच्या चरणाशी अर्पण करत आहे. सुरुवात आज लक्ष्मी मातेचे चरणाशी सुरुवात करताना हे आम्हाला जाणवलं की आम्ही वारंवार महानगरपालिका प्रशासनाला तोंडी सांगत आलो आहे की जे लक्ष्मी मातेचे सुशोभीकरणाचा सोहळा दिमाखात मोठ्या याच्यात गाजावाजाने केला, त्याच लक्ष्मी मातेच्या सुशोभीकरणावेळी लक्ष्मी मातेच्या चरणाशी कमळ होतं. कालांतराने ते कमळ निघून गेलेलं आहे. आज दोन वर्ष होत आली, हे कमळ अद्याप बसवले नाही. लक्ष्मी मातेचं कमळ हे आध्यात्मिकतेचं प्रतीक आहे, श्रद्धेचं प्रतीक आहे. यासाठी या श्रद्धा पूर्ण मिरजकरांच्या लक्ष्मी मातेच्या भावनेशी निगडीत आहेत. जर का ह्या भावना आमच्या दुखवत असतील तर महानगरपालिका प्रशासनाने कलम एकशे त्रेपन्न अ आणि कलम दोनशे पंचावन्न अ या पद्धतीने आध्यात्मिक भावना दुखावल्यासंदर्भात स्थानिक प्रशासन आणि तत्कालीन नगरसेवक, सभापती जे असतील, अधिकारी असतील, तत्कालीन जे कॉन्ट्रॅक्टर असेल, लक्ष्मी मातेच्या सुशोभीकरणाचं ज्याने काम घेतलं आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. महानगरपालिकेला, प्रशासनाला आम्ही फक्त दोन दिवसाची मुदत देत आहे की दोन दिवसात लक्ष्मी मातेच्या चरणाशी कमळ बसलं पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन आम्ही शिवसेनेतर्फे छेडण्यात येणार आहे. शिवसेना स्टाईल ही पुन्हा एकदा मिरजेला दाखवण्याची गरज आलेली आहे. दोन दिवसात महानगरपालिका प्रशासन आमची दखल घेतली पाहिजे आणि श्री लक्ष्मी मातेच्या चरणाशी कमळ बसवलं पाहिजे. ही लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही इतर ठिकाणी बघत आला असाल, कमळावर विराजमान असते. एकमेव मिरज शहरामध्ये अशी असेल मूर्ती की कमळावर विरामा विराजमान नाहीये, ती सळ्यांच्यावर विराजमान आहे. तर लवकरात लवकर दोन दिवसात महानगरपालिका त्याचा पाठपुरावा घेऊन लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या चरणाशी कमळ बसवलं पाहिजे. त्यांचं आसन, कमळाचं आसन त्यांनी दिलं पाहिजे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पहिलं आंदोलन तुमचं आहे, हेच आंदोलन करावं का वाटतं?
लक्ष्मी माता आणि आमचं नातं हे फार जुनं आहे मिरजकरांसाठी. जेव्हा लक्ष्मी मातेच्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं त्यावेळी आम्ही विकासदादांच्या माध्यमातून नवरात्राला, दिवाळीला लक्ष्मी मातेची पूजा करत होतो. तिथून आम्ही आजपर्यंत हे करत आलेलो आहे. जेव्हा सोहळा झाला, छान बरं वाटलं, परंतु कालांतराने लक्ष्मी मातेचं कमळ सिंहासन गेलं. आम्ही वारंवार महानगरपालिकेला तोंडीच सांगत आलेलो होतो की कमळ बसवा, ते बसवलं नाही आहे. आणि माझी सुरुवात करताना स्वतःला आव्हान देण्यासाठी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घेणं महत्वाचं होतं. म्हणताना लक्ष्मी मातेचा हा विषय मी आज घेऊन तुमच्या समोर येत आहे.